नमस्कार, Vivek buwa Gokhale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील व्हिडिओची माहिती प्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. Shri सरस्वत्यै नमः. Shri सद्गुरुभ्यो नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद रंगावधूत स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. दत्त संप्रदायातल्या महान अधिकारी असलेल्या रंगावधूत महाराजांचं जीवन चरित्राचा संक्षिप्त असा भाग दत्त बावन्नीच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जो एक प्रयत्न स्वल्पसा करतोय, त्यातून बापजींच्या बालपणाचा विषय, परमपूज्य Rangavdhoot स्वामींचं बालपण कसं गेलं, टेंबे स्वामींचा कृपानुग्रह कसा झाला, त्यांचं शिक्षण त्यांनी कसं केलं आणि त्या शिक्षणानंतर नोकरी केली, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला, गांधीजींच्या सारख्यांच्या बरोबर कार्य केलं, पण मी यासाठी जन्माला आलोय का हे तीव्र तर मुमुक्षुत्व जागृत झालं आणि नारेश्वरला baapji गेले असा विषय पहिल्या भागात आपल्या सर्वांच्या पुढे ठेवला होता. बापजींचं जीवनचरित्र पाहताना दत्तबावन्नी कशी जन्माला आली त्याची पार्श्वभूमी पाहत असताना खरं तर चरित्र संतांची अशी विलक्षण असतात की त्याचा विस्तार खूप मोठा आहे, शब्दांची मर्यादा पडते, वेळेची मर्यादा पडते, परंतु हे या माध्यमातून नाही पोचवलं तर मोठी मोठी पुस्तकं वाचून जे पटकन आकलन होत नाही ते या अशा संवादातून मिळतं. त्यामुळे एक छोटासा प्रयत्न. बापजींनी जेव्हा साधना केली तेव्हा नारेश्वर हे दिव्य असं तपस्थली त्यांची झाली. काल एक छान श्लोक सांगितला होता, श्रुतम हि नारेश्वर rang संगात निंबोपी माधुर्यमुपागतोस्मी. कडुनिंबाचं झाड, ज्या झाडाखाली baapji बसले तिथे 108 पारायणं केली आणि त्यांना दत्तप्रभूंचा सगुण साक्षात्कार झाला. मी नेहमी सांगतो किंवा आम्ही कीर्तनकार मंडळी नेहमी सांगतो की मंथनाशिवाय अग्नी नाही, कष्टाशिवाय पैसा नाही आणि घुसळल्याशिवाय लोणी नाही आणि तपश्चर्येशिवाय देव नाही. तपसी तत्वमसी ए देव बोलो जय जय श्री गुरुदेव. तप केल्याशिवाय कधीही परमेश्वर मिळत नाही. माझे गुरुजी नेहमी म्हणायचे की ज्याला आपली पत व्हावी असं वाटतं त्यानं तप करावं. प त तप, जो तप करतो त्याची पत आपोआप वाढते. मीतूपणाची झाली बोळवण. अगदी या तत्वाप्रमाणे मीच दत्त आहे, दत्तच मी आहे, अहम ब्रह्मास्मी ही जाणीव साधनेनं बापजींच्या ठिकाणी झाली. आता मात्र दत्तकृपेनं सर्वत्र संचार सुरू झाला. avdhoot ही मोठी स्थिती प्राप्त झाली. एक प्रश्न स्वाभाविकपणे साधक मनामध्ये निर्माण झाला. जसं आपण काही व्रतवैकल्य करतो, व्रताचं साधना उद्यापन आपण करतो, हे 108 पारायणांचं आपल्याकडनं दिव्य असं साधन दत्तप्रभूंनी सद्गुरु कृपेने टेंबे स्वामींच्या कृपेने घडलं. याचं उद्यापन आपण कसं करावं म्हणून मनात चलबिचलता चालू होते आणि बापजींना टेंबे स्वामींचा दृष्टांत झाला. फार सुंदर विषय. टेंबे स्वामींची आज्ञा अशी झाली की 108 पारायण तुम्ही केली दत्तपुराणाची आमच्या आज्ञेनुसार, आता 108 दिवसामध्ये नर्मदा मैयाची परिक्रमा करा. बापजींचं एक सुंदर वाक्य आहे, ते या माध्यमातून मुद्दाहून आपल्या सर्वांसाठी प्रसारित करतो. baapji असं म्हणायचे, ज्याला अशी शंका वाटते की या जगात देव नावाची शक्ती आहे की नाही, त्यांनी एकदा तरी आयुष्यात नर्मदा परिक्रमा करावी. मा नर्मदा मैया आपल्याला कसं राखते, त्या जीवांची कशी काळजी घेते, ज्याला शंका आहे त्यांना तिथे एकदा तरी परिक्रमा करावी. नर्मदा मातेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बापजींनी आपल्याला आश्चर्य वाटेल, गांडा महाराजांशी पत्रव्यवहार झाला. गांडा महाराज हे टेंबे स्वामींच्या शिष्य परंपरेतले एक अधिकारी शिष्य. बापजींनी उत्तर दिलं, गुंज नावाचं संस्थान आहे मराठवाड्यात, तिथे जाऊन आले आणि त्यांना सांगितलं की मी नर्मदा परिक्रमा करतो आणि मग आपलं सद्गुरूंचं कार्य पुढे एकत्र करूया. 108 दिवसामध्ये बापजींनी, Rangavdhoot महाराजांनी नर्मदा परिक्रमा केली. त्या नर्मदा परिक्रमेत सुद्धा दिव्य दिव्य अनुभव आले. फक्त गुळ आणि पाणी एवढ्यावरतीच जीवनचरित्र जगायचं असं बापजींनी ठरवलेलं. एके दिवशी असा चमत्कार झाला की 2 दिवस कुठेच अन्न मिळालं नाही, म्हणजे गुळ आणि पाण्यावरती नर्मदा परिक्रमा चालू होती. काय करावं कळेना. गुळ तर बरोबरचा जो संग्रहातला होता तो संपला. एके गावी बसले, एका एका गावात मुक्कामाला असताना 2 दिवसाचा उपवास घडला होता. एक माणूस धावत धावत आला आणि त्याने विचारलं, पांडुरंग वळावे तुम्हीच का? baapji म्हणाले, होय मीच. ते म्हणाले, ही गुळाची ढेप आणली, ही तुम्हाला द्यायची आहे. गुळाची ढेप पाहिली आणि बापजींनी विचारलं पटकन, गुळाची ढेप आणि मला? होय म्हणाले. नीट ऐका, नर्मदा माईचा म्हणाले मला रात्री दृष्टांत झाला. एक साधक नर्मदा परिक्रमा करतो, एक दत्त भक्त महान अधिकारी सिद्ध पुरुष दत्त नर्मदा परिक्रमा करतो, एक सद्गुरूंचा शिष्य, आणि त्याने फक्त गुळ पाण्यावर नर्मदा परिक्रमा करायचं ठरवलं. त्याच्याजवळचा गुळ संपलाय, ही गुळाची ढेप त्याला जाऊन पोचती कर, म्हणून मी हे तुमचं नाव कळल्यामुळे ही ढेप घेऊन आलोय. बापजींच्या डोळ्यात घळ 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 पाणी यायला लागलं.
पण साधक वृत्ती कशी असते बघा, avdhoot स्थिती, संग्रह काही नको. पटकन थोडासा गुळ घेतला आणि त्यांना धन्यवाद दिले. त्यांना सांगितलं, ही ढेप तू अख्खी ढेप तुमच्यासाठी दिले. baapji म्हणाले संग्रह करायचा नाही. पुन्हा त्यांनी सांगितलं नाही, हे तुमच्याकडेच दिले. बापजींनी स्वीकारलं आणि म्हणाले आता हा आम्ही स्वीकारलं, तुम्ही प्रसाद म्हणून तुमच्या गावात जाऊन वाटा. पुढे निघून गेले. असे अनेक अनेक प्रसंग नर्मदा परिक्रमा करताना सुद्धा आले. एकदा तर एका नर्मदा किनारी जाताना साधूंचा मेळा एकत्र आला. आत आश्रमात कुटीमध्ये बापजींना घेतलं नाही आणि नर्मदा किनारी ठेवलं. दोन वाघ, बिबळ्या ज्याला म्हणतात, बिबळे वाघ ज्याला आपण म्हणतो, बिबटे, ते दोन अंगावरती आले धावून, जोरात काठी आपटली, avdhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणून, आणि ते दोन्ही बिबळे जंगलामध्ये आत निघून गेले. असं चरित्रात वर्णन आहे. असे अनेक अनेक अनुभव येत गेले. पुढे दत्तकृपेने परिप्लुत झालेलं असं दिव्य असं जीवन, आणि मग त्या वाणीला परावाणी ती सुरू झाली. म्हणजे आता देवांकडून, दत्तप्रभूंकडून काहीतरी शब्द यायला लागले. बापजींनी एक दोन नव्हे तर अनेक अनेक वाङ्मय लिहिलं. श्री गुरु लीलामृत नावाचा 19,005 ओव्यांचा एक ग्रंथ लिहिला. गुरुचरित्र गुजरातीमध्ये लिहिलं. दत्त नामस्मरण नावाचं 108 श्लोकाचं श्वासे श्वासे दत्त नामस्मरात्मन ऐकण्यासारखं असं स्तोत्र आहे. बापजींचं रंगहृदयम म्हणून स्तोत्र आहे, ते तर फारच सुंदर आहे. बापजींचे श्री गुरुमूर्ती चरित्र, नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर गांडा महाराजांची गाठभेट झाली आणि त्यांना मराठी भाषेची अडचण होती गांडा महाराजांना, म्हणून त्यांनी गुरुमूर्ती चरित्र सार म्हणून ते लिहिलं. आपण अवश्य वाचा, फार सुंदर असं चरित्र गुरुमूर्ती चरित्र सार. त्यामध्ये बापजींनी योगानंद सरस्वती गांडा महाराजांना मदत केली. फार सुंदर असं चरित्र टेंबे स्वामींचं गांडा महाराजांनी लिहिलेलं, आणि यामध्ये सुद्धा बापजींनी पुढाकार घेऊन मदत केली. या गुरुमूर्ती चरित्र सारावरून संस्कृत भाषेमध्ये 108 श्लोकांचं वासुदेव चिंतन या स्वरूपामध्ये एक स्तोत्र बापजींनी केलं. वासुदेव सप्तशती म्हणून केली. जशी टेंबे स्वामींनी सप्तशती गुरुचरित्र सार केलं, त्यातलं तिसरं अद्याक्षर वाचलं की बरोबर गीतेचा 15वा अध्याय होतो, तसं टेंबे स्वामींचेच हे शिष्य टेंबे स्वामींचं आपल्या सद्गुरूंचं चरित्र दिव्य चरित्र लिहिलं आणि ओळीतली ओळीत प्रत्येक ओळीतलं तिसरं अक्षर केलं की 15वा अध्याय व्हावा. काय दिव्य ग्रंथसंपदा असावी, काय सुंदर अशा पद्धतीचा कृपानुभव असावा, निराळ शब्दात सांगायला नको. असं करता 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 नर्मदा किनारून फिरता फिरता एक दिवशी चमत्कार घडला. गरुडेश्वरच्या बरोबर पहिल्या तीरावर, पलीकडच्या तीरावर इंद्रवर्णा नावाचे एक गाव. baapji तिथे चालत चालत आलेले. सगळे आता त्यांना रंगावधूत रंगावधूत महाराज, baapji baapji असं म्हणून हाक मारायचे, संबोधन करायचे. गरुडेश्वरच्या बरोबर सद्गुरूंच्या समाधीस्थलाच्या पहिल्या तीरावर असताना, रात्री निजलेले असताना एक दृष्टांत झाला. आणि दृष्टांत काय झाला? दैन्य रहेशे ना कधी जा मोज कर मस्त, होत वृषातुर तेहने मोळ पाडसे राड, चरित्रामृत घटले सुखे करी पण पिवाड, एम कही मुक्यो शिरे वरद स्वप्नमा हस्त.
टेंबे स्वामी महाराज समोर आले, त्यांनी डोक्यावरती हात ठेवलाय असं स्वप्न पाहिलं. पलीकडच्या तीरावर आले गरुडेश्वरला, समाधीचं दिव्य दर्शन घेतलं आणि टेंबे स्वामींकडून पुन्हा आज्ञा झाली. आणि मग टेंबे स्वामींच्या कृपेने पुन्हा जे मगाशी बोललो गुरुलीलामृत 19,005 ओव्यांचं दिव्य असं चरित्र दत्तकृपेने 3 कांड, ज्ञानकांड, भक्तिकांड, उपासनाकांड त्यात बापजींनी वर्णन केलं. अशा पद्धतीनं खूप अशा पद्धतीचा साहित्याचा अभ्यास, लोकांना रंग हृदय या पद्धतीनं वेगवेगळी स्तोत्र, वेगवेगळी अभंग, रंग तरंग याच्यामध्ये मराठीत गुजरातीत अनेक अनेक अभंग लिहिले. आता दत्तबाबांनी कशी जन्माला आली तो मुख्य विषय आपल्या पुढे ठेवायचा. अनेक अनेक ग्रंथसंपदा लिहित असताना श्री कमळाशंकर रामशंकर त्रिवेदी, बापजींचे एक भक्त, सरखेज नावाचं गाव तिथले मूळचे, पण सरखेज गावचे असलेले हे सईज नावाच्या गावात नोकरीसाठी म्हणून आलेले. चमत्कार काय घडला, योगायोगानं baapji सुद्धा त्यावेळेला सईज नावाच्या गावात होते. आता हे जे सईज नावाचं गाव आहे, हे गाव कलोल, तालुका कलोल, उत्तर गुजरात, मेहसाण्याच्या जवळचं, त्या ठिकाणी baapji त्या सईज नावाच्या गावात होते. चमत्कार असा घडला की हे जे कमलाशंकर त्रिवेदी होते, यांची जी पत्नी होती हिला 10-11 पिशाच्यांनी ग्रस्त केलेलं होतं, हिला पकडलं होतं, हिला पिशाच्च बाधा होती आणि अनेक अनेक उपाय झाले. म्हणजे त्यावेळेला अशी पद्धत होती की अहमदाबादहून मुंबईला आणलं, अनेक अनेक वैद्यकीय तपासण्या झाल्या, पण कुठेही सगळे रिपोर्ट्स नॉर्मल. विज्ञानाला आकलन होईना की नेमकं काय निदान आहे. असं म्हणतात की जिथे विज्ञान थांबतं तिथून अध्यात्म सुरू होतं. एक मित्र होता, त्यांना सांगितलं माझे सद्गुरू आहेत परमपूज्य Rangavdhoot महाराज, बघ त्यांच्या कानावर आपण घालूया एखादं काही स्तोत्र, एखादं काही पठण करून जर तुझ्या पत्नीला आराम मिळणार असेल तर. मरणासन्न स्थितीत असलेली ती कमळाशंकर त्रिवेदी या त्रिवेदींची पत्नी. आणि प्रकार असा घडला की एखादं स्तोत्र तयार करूया. बापजींच्या मनात अशी संकल्पना आली की जसं हनुमान चालीसा आहे तसं एखादा दत्त चालीसा वगैरे असं 40 ओव्यांचं एखादं स्तोत्र करूया का, म्हणून तंद्री लागली आणि दत्तप्रभूंचं स्मरण केलं आणि हे avdhoot रंगावधूत लिहायला बसले. आणि मग चमत्कार असा घडला की उत्तर कलोलमधल्या या तालुका कलोलमधल्या उत्तर गुजरातमध्ये असलेल्या या सईज नावाच्या गावात विक्रम संवत 1991 माघ शुद्ध प्रतिपदा दिवस होता, मराठी महिन्यानी माघ महिना, शुद्ध प्रतिपदा, सोमवार हा दिवस होता. तारीख होती 4/2/1935. सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये baapji लिहायला बसले आणि पहिली ओवी लिहिली गेली, जय योगीश्वर दत्त दयाळ, तुझ एक जगमा प्रतिपाळ, अत्र्यनसूया करी निमित, प्रगट्यो जग कारण निश्चित. Sir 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 लेखणीनी लिहायला सुरुवात केली. सज्जन हो, श्रोते हो, नीट ऐका. 52 ओव्या सर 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 लिहिल्या गेल्या. पटकन ते स्तोत्र पाहिलं आणि अरे 40 ओव्या लिहायच्या होत्या, 52 कशा झाल्या? आणि त्यामध्ये ही ओवी ठेवावी का, ती ओवी काढावी का, मग नको, ही ओवी थोडी आपण मर्यादित करूया, 40 ओव्यांवर हे स्तोत्र आणून ठेवूया, म्हणून विचार डोक्यात सुरू झाला. आणि तत्क्षणी अत्रिपुत्र दत्तात्रय प्रगट झाले आणि पहिला प्रश्न विचारला, हे आपण लिहिलंय का आमच्या कृपेनं लिहिलं गेलंय? हात जोडले गेले, महाराज या देहाकडनं श्वासा पुढचा श्वास, श्वासा मागचा श्वास आणि या श्वासानंतर येणारा श्वास, श्वासे श्वासे दत्त नाम स्मरात्मन्य, हा श्वास आणि श्वास तुमच्या चरणी वाहिलाय, तुमच्या सत्तेनं सगळं घडतंय, होय ना? मग हे लिहिलं गेलेलं आम्ही लिहून घेतलंय, आता यात बदल करणे नाही. जशी हनुमान चालिसा ही ओळख तिकडे आहे तुलसीदासजींची, तसं दत्तबावन्नी ही ओळख Rangavdhoot महाराजांची म्हणून निर्माण होईल. यात बदल करणे नाही, यातली एकही ओवी कमी करता कामा नये. का? यालाही एक शास्त्र आहे. वर्षाचे आठवडे 52, गुरुचरित्राचे अध्याय 52, म्हणून या ओव्या सुद्धा 52, म्हणून या स्तोत्राचं नाव दत्त बावनी असं पडलं. किती सुंदर भाग आहे पहा. काय करायला सांगितलं बापजींनी? हे स्तोत्र करता करता लिहिलं आणि शेवटचं वाक्य आहे की अनुभव तृप्ती नो उद्गार, सुणी हशे ते खाशे मार, तपसी तत्वमसी ए देव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव, बोलो जय जय श्री गुरुदेव. लिहिलं आणि मग दत्तप्रभूंनी सांगितलं, ज्यांच्या निमित्तानं हे लिहिलंय त्यांना या 52 ओव्या, म्हणजे 52 ओव्या म्हटल्या म्हणजे एक पाठ झाला, बरोबर? ह्या वेळेला एक पाठ म्हणत असताना एक पळी पाणी शुद्ध घेऊन ठेवायचं, 52 वेळा त्या म्हणजे एक पाठ पूर्ण करायचा, 52 लिटी म्हणजे ओव्या म्हणायच्या आणि ते अभिमंत्रित झालेलं पाणी एका वाटीत काढायचं. दर गुरुवार आला की 52 वेळा 52 पाठ ते करायचे. 52 गुरुवारे नितनेम करे पाठ 52 सप्रेम, या न्यायाने 52 गुरुवारी 52 वेळा ती दत्तबावनी म्हणायची आणि त्यांना ते पाणी प्यायला द्या. आपल्याला सांगायला मला आवडेल, पहिल्या 13 गुरुवारांमध्ये 52 गुरुवारापैकी 13च गुरुवार व्हायचे होते त्या कमलाशंकर त्रिवेदींनी आपल्या पत्नीला बरं का हे दत्तबावनीचं तीर्थ दिलं आणि तिची पिशाच्च बाधा दूर झाली. या आजच्या यूट्यूब चॅनलवरच्या या एपिसोडची सांगता करताना मी इतकंच सांगेन की ही पार्श्वभूमी या दत्तबावन्नीच्या प्रगटीकरणाची आहे. आविर्भूत दत्तबावन्नी कशी झाली ते आपल्या पुढे आज ठेवलं. ही दत्तबावन्नी म्हणजे दत्त संप्रदायातला ॲटम बॉम्ब आहे.
हे माझ्या पदरचं वाक्य नाही, बापजींच्या तोंडचं वाक्य आहे. ते जसंच्या तसं आपल्या पुढे ठेवलं. ही दत्त बावन्नी सर्वांनी अतिशय श्रद्धेनं म्हणा, त्याचे दिव्य दिव्य अनुभव आहेत. आता ही दत्त बावन्नी म्हणजे काय याची पार्श्वभूमी सांगितली, बापजींनी तपश्चर्या कशी केली ते सांगितली, वेगवेगळे ग्रंथ संपदा कशी लिहिली ते सांगितलं. पुढच्या काही एपिसोड्समधनं या चॅनलच्या माध्यमातून दत्तप्रभूंच्या कृपेने, बापजींच्याच आशीर्वादाने, टेंबे स्वामींच्या कृपेने एकेका दोन दोन चार चार पाच पाच जसं जसं प्रेरणा होईल, जसं जसं सहज शक्य होईल तसे तसे एपिसोड्समधून आपण या दत्त बावन्नीचा शब्दशः का होईना अर्थ पाहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करूया, जेणेकरून याचा नेमका अर्थ कळेल आणि लोकांनी एकमेकांपर्यंत ते पोहोचवता येईल आणि त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. याचा मागचा मूळ हेतू. या माध्यमातून चालत असलेलं हे कार्य आपण याचा लाभ घ्या आणि निश्चित दत्तबाबांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने म्हणा. आज इथेच वाणीला विराम देतो. परमपूज्य बापजींच्या चरणांचं स्मरण करतो. हा त्रिपुत्र दत्तात्रयांच्या चरणी आजच्या सेवेला अर्पण करून इथेच थांबूया. सगळ्यांनी दत्तबाबांनी आवर्जून म्हणा आणि दत्तबाबांनीचा अर्थ आपण पुढच्या काही एपिसोड्समध्ये नक्की समजून घेऊ. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.